सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज प्रभाग क्रमांक सतरामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार शिवशंकर सोसायटीमध्ये आलेले आहेत. मी त्यांचं सोसायटीतर्फे सर्वप्रथम स्वागत करतो. आपला हा सांगली शहरातला अतिशय प्रतिष्ठित समजणारा असा प्रभाग आहे. इथं रस्ते चांगले आहेत, चिल्ड्रन्स पार्क झालेला आहे, ग्राउंड आहे. आता राहिलेली जी कामं आहेत त्याच्यामध्ये ड्रेनेजची सदोष म्हणा किंवा स्वच्छता ही कामं पुढच्या पाच वर्षात निश्चित होतील असा मला विश्वास वाटतो. मी आमच्या सोसायटीतर्फे सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
पाणी पूर्ण थांबतंय इथे भरतंय.
बरेच बरेच दिवस दिवस
बरेच दिवस चाललंय वर पण आहे इथे भरपूर मी वाला ब- जायला येत नाही इथं.
आणि होतंय कसं, त्या कॉर्नरला त्या चौकात ड्रेनेज तुंबलं ना, पहिला आमच्या घरी येत आहे, कारण हे असं स्लोप आहे, हा, वरती येते.
इथं पाईप आहे, पण ती पाईप पलीकडे कॉन्क्रीट करून ती पॅक केली आहे, तेवढं काढायचे बघ किंवा मोठी टाकायची एवढं.
मध्ये आमचे हक्काची हक्काची माणूस आहे माझा आणि आपला चांगला केलेला आहे. ह्याच्या आधी सुद्धा चांगलं आपले काम केल्यात त्यांनी, त्यासाठी आपण आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. एवढं.
अ, तुमच्या प्रभागातल्या काही ज्या अडचणी होत्या तर त्या सॉल्व्ह झाल्यात का बऱ्यापैकी?
भरपूर बऱ्यापैकी नाही, भरपूर सोडवलेले आहेत आमचे.
मागच्या वेळी पण सत्ता यांचीच होती आणि आता इथून पुढे अपेक्षित काय आहे?
त्यांनी अपेक्ष अपेक्षित काय असेल ते आम्ही त्यांना बोलू शकतो, एका शब्दाला आमच्या एक येतात हे मला म्हणायचं आहे.
म्हणजे इथं या ठिकाणी पूर्ण कळमळ आपण फुलवणार आहे चारही उमेदवार.
आपण हा चारही उमेदवारांना आम्ही आमचं सपोर्ट आहे हे म्हणायचं आहे मला, आणि माझा हक्काचा माणूस आहे. बस.